ख्रिस्त हे मस्तक आहेत आणि तुम्ही त्यांचे शरीर आहात. जोपर्यंत एखादी व्यक्ती जिवंत असते तोपर्यंत शरीराच्या सर्व अवयवांना मस्तक निर्देश देते. त्याचप्रमाणे तुम्ही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकावे म्हणून तुम्हाला सूचना देणारे परमेश्वर पवित्र आत्मा आहेत. पवित्र आत्मा परमेश्वराने तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी शब्बाथ दिवसाबद्दल शिकवले आणि त्यांनी तुम्हाला वल्हांडणाबद्दल शिकवले, जेणेकरून तुम्ही संकटांपासून वाचू शकाल, अनंतकालिक जीवन मिळवू शकाल आणि स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकाल. बायबल म्हणते की ते दुसऱ्यांदा तारण देण्यासाठी प्रकट होतील. तुम्हाला अनंतकालिक जीवन मिळवण्यासाठी सर्वात जास्त कशाची आवश्यकता आहे हे शिकवणारे पिता आन सांग होंग आहेत. पवित्र आत्म्याचे निर्देश, आज्ञा आणि विनंत्या हे सर्व शब्द जीवन असल्यामुळे तुम्हाला पवित्र आत्म्याची आवश्यकता आहे. परमेश्वराची संतान म्हणून जेव्हा तुम्ही परमेश्वराच्या पवित्र आत्म्याला मागता तेव्हाच तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद मिळू शकतात. फिलिपाने त्या षंढाला उपदेश करून बाप्तिस्मा द्यावा यासाठी पवित्र आत्म्यानेच त्याला मार्गदर्शन केले. फिलिप हा एक शिष्य होता ज्याने पवित्र आत्म्याचे शब्द पूर्णपणे स्वीकारले होते आणि इतरांना वाचवण्याच्या इच्छेने तो भरलेला होता. म्हणून पवित्र आत्म्याने फिलिप्पाला रथाजवळ जाण्यास सांगितले. पौल प्रचार करत असताना परमेश्वराने लुदियाचे अंतःकरण उघडले जेणेकरून ती पौलाचा संदेश ऐकू शकेल. पौलाने येशू हाच ख्रिस्त आहे याचा प्रचार करण्यासाठी आपले हृदय, मन आणि आत्मा समर्पित केला. त्याने स्वतःच्या इच्छेनुसार नव्हे तर पवित्र आत्म्याच्या इच्छेनुसार केल्यामुळे तो जिथे जिथे गेला तिथे त्याला भरपूर फळे आली. तुम्हीही सुवार्तेचे काम तुमच्या स्वतःच्या इच्छेनुसार नाही तर परमेश्वराच्या इच्छेनुसार आणि पवित्र आत्म्याच्या सूचनांनुसार करावे. तथापि कधीकधी तुम्ही प्रार्थनेशिवाय काम करता, पवित्र आत्म्याला नको असलेल्या गोष्टी करता किंवा परमेश्वराच्या वचनाचे पालन करत नाही आणि परिणामी तुम्हाला पवित्र आत्म्याच्या देणग्या मिळत नाहीत. परमेश्वर म्हणतो की तुम्ही सुसंवादी राहावे, आपल्या भाऊ बहिणींचा विचार करावा आणि परमेश्वराचे गौरव प्रकट करावे. तथापि जर तुम्ही अयोग्य बोललात किंवा वागलात किंवा आपल्या भाऊ बहिणींना दुखावले तर तुम्ही इतरांना उपदेश केला तरीही परमेश्वर त्यांची मने उघडणार नाही.
जर तुम्ही ख्रिस्त जो मस्तक आहे त्याच्या सूचनांचे पालन केले नाही, परंतु पवित्र आत्म्याच्या विरोधात जाऊन फळ मागितले, तर परमेश्वर तुम्हाला फळ देणार नाही. सुवर्णपदक जिंकण्यासाठी खेळाडू संयम बाळगतात आणि त्यांच्या प्रशिक्षकांच्या सूचनांचे पालन करतात. आपले प्रशिक्षक परमेश्वर आहेत. आपण स्वर्गाच्या राज्याकडे धावणारे धावपटू आहोत. आपण परमेश्वराच्या इच्छेनुसार वागून स्वर्गातील सोन्याचा मुकुट मिळवूया. पवित्र आत्मा म्हणतो, या जगाच्या सारखे होऊ नका. पण जर परमेश्वराचे लोक जे पाहू नये किंवा करू नये ते करत शर्यतीत धावले, तर ते अपात्र ठरतील. पवित्र आत्मा म्हणतो, ते ऐकोत किंवा न ऐकोत उपदेश करा. पण जर कोणी तो ऐकणार नाही असा विचार करून आपल्याच मतानुसार वागतो, तर तो पवित्र आत्म्याला नाकारत आहे. तुम्ही पवित्र आत्म्याच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. सर्व गोष्टींमध्ये आत्मसंयम राखून बक्षीस मिळवण्यासाठी विश्वासाच्या शर्यतीत शेवटपर्यंत धावत राहा. बायबलमध्ये विश्वासाची शर्यत जिंकणारे अनेक साक्षीदार आहेत. नोहाला परमेश्वराची आज्ञा मिळाली, त्याने तारू बांधले आणि त्याला तारण भेट म्हणून मिळाले. आणि दाविदाने परमेश्वरावर विश्वास ठेवून पुढे जाऊन गल्ल्याथाला हरवले व इस्राएलाला वाचवले. जेव्हा दानियेलच्या तीन मित्रांनी आम्ही मूर्तीपुढे नतमस्तक होणार नाही असे म्हणून पवित्र आत्म्याच्या इच्छेचे पालन केले, तेव्हा अग्नीच्या भट्टीत टाकले असताही त्यांचे संरक्षण झाले आणि त्यांचा एकही केस जळला नाही. मोशेने फारोच्या आज्ञांचे पालन केले असते तर तो गौरव उपभोगू शकला असता, परंतु त्याने स्वर्गाच्या राज्यातील प्रतिफळाकडे पाहत पवित्र आत्म्याच्या आज्ञांचे पालन केले. पवित्र आत्म्याच्या वचनांचे पालन करणारे असंख्य पूर्वज प्रेषित पौल, पेत्र, याकोब आणि योहान आता स्वर्गाच्या राज्यात आहेत. जर तुम्ही जीवन देणाऱ्या आत्म्याच्या नियमाचे पालन केले तर तुम्ही पाप आणि मृत्यूच्या नियमापासून मुक्त व्हाल आणि स्वर्गाच्या राज्यात जाल. तुम्ही स्वतःच्या सामर्थ्याने नव्हे तर केवळ पवित्र आत्म्याच्या नियमाद्वारेच विजय मिळवू शकता. पवित्र आत्मा तुमच्या दुर्बलता जाणतो, तुमच्यासाठी मध्यस्थी करतो आणि तुमच्या समृद्धीचा मार्ग मोकळा करतो. तुमच्या प्रार्थना देखील जोडल्या गेल्या पाहिजेत.
जे पवित्र आत्म्याला शोधतात ते शुद्ध, शांतिप्रिय, सौम्य, लीन, दयेने आणि चांगल्या फळांनी परिपूर्ण असतात. मला आशा आहे की तुम्ही पवित्र आत्म्याच्या वचनांनुसार विश्वासाची शर्यत परिश्रमपूर्वक धावाल आणि स्वर्गाच्या राज्यात सोन्याचा मुकुट प्राप्त कराल.